ओळखा कोणाची आहे दावण. बैल बघून ओळखा. थोडा नेटवर्कचा इश्यू असेल मला वाटतं, इथं लाईव्ह बरोबर चालत नाही. सर्वांना हाय हॅलो. जस्ट मी आता इथं रस्त्याहून चाललेलो, तर मी एक दावण मला माहिती पडली. बघूया खरोखर कोण सांगतो कोणाची आहे दावण आणि बैल ओळखतात का कोणी. आता जेवढे पण काही कमेंट चालल्यात नाही, या सर्व चुकीचे आहेत, मी सांगतो. व्हिडिओला लाईक करा सर्वांनी. कोण आहे ओळखा. आता बघूया, एक दोन कमेंट बरोबर आल्यात, बाकीच्या कमेंट सर्व चुकीच्या आहेत. या साईडला दाखवतो तुम्हाला. चला आता ओळखा कोण आहेत.
तर भरपूर जणांच्या चुकीच्या कमेंट आहेत. आता मी दोन तीन कमेंट त्याच्यामध्ये बघितल्या. आपले जे Shirish Sheth Patil S Y P tiger group Ambernath यांचा टायगर आहे आणि त्या बाजूला बसले तो संभा आहे. आणि सोन्या पन्नास पन्नासच्या कमेंट आल्या, पण मित्रांनो सर्वांसाठी एक खुशखबर असेल सोन्या फॅनसाठी. सोन्या पन्नास पन्नास येतोय आपल्या एकतीस तारखेच्या मैदानाला. त्याचा खूप चांगला फेरा असणार आहे. मुलाखत उद्या पडतोय, उद्या सकाळी आठ वाजता मुलाखत होणार आहे, जाऊन नक्की बघा. फॉर्च्युनरच्या मैदानाला मी बघूया जाईल का नाही जाईल सांगू शकत नाही, कारण खूप लांब मैदान आहे. आणि जे ओपनच्या गाड्या होत्या त्या मला वाटतं आता एक आधात एक दुसरं काही मैदान आहे त्याच्यामध्ये त्यानुसार गाड्या पळणार आहेत. तर आपण बघूया, झालं नियोजन तर नक्कीच जाऊया. आणि एकाची कोणाची कमेंट आली होती की दादा तू पैसे घेतो आणि मग मुलाखती घेतो. तसं काहीच नाही, मी कोणाकडनं अजून रुपया एक रुपया पण नाही मागितला. काही गाडा मालक खुशीमध्ये त्यांच्या देतात पैसे, पाचशे देतात, हजार देतात, पण मागून एक रुपया पण नाही कोणाकडनं घेतला आणि कधी मागणार पण नाही. ज्या कोणी मला अशा कमेंट करतो ना की पैसे घेतो आणि मुलाखती देत घे मुलाखती घेतो पैसे दिल्यानंतर, तसं काहीच नाही. मी माझं काम आहे फक्त तुमच्या परत बैलांची माहिती पोचवायची, ती मी पोचवतो. हा सुंदर आपला टायगर आहे, तुम्ही समोर बघता याला. प्रत्येकाला वाटला हा छोटा सोन्या आहे, पण तसं काहीच नाही, हा टायगर आहे. बघा दिसायला माझी पण थोडी दिशाभूल झाली, म्हणून मला वाटलं की तुम्हाला दाखवावं चला. तर नक्कीच भरपूर जणांच्या कमेंट होत्या की दुपारी राहुल दादांची मुलाखत, तर राहुल दादांची मुलाखत मला वाटतं आता फॉर्च्युनरच्या मैदानात मिळेल. म्हणजे इथले जे मोठे मोठे गाडा मालक आहेत ना, ते सर्व आता इलेक्शनचा पिरियड चालू आहे. इलेक्शनच्या पिरियडमुळं आता गाडा मालक मैदानामध्ये खूप कमी येतात. प्रत्येक गाडा मालक हल्ली बिझी आहे, त्यांचा शेड्यूल बिझी आहे, त्याच्यामुळं त्यांना काही मैदानाला यायला जमत नाही. पण बघूया जसं कुठल्या मैदानाला येतील त्या मैदानाला आपण त्यांच्या नक्की मुलाखती घेऊया. आणि अजून काही कमेंट येतात मला तुम्हाला सांगतो मी, गरीब गाडा मालकांच्या बोलतो मुलाखती घेत नाही दादा तू. आता माझा चॅनल मुंबईला असा आहे ना, तुम्ही कधी पण सर्च करा माझ्या चॅनलवर, तुम्हाला जी जी बैलं आहेत ना टॉपमध्ये आता पलतात ते वासरांच्या सर्वात आधी मुलाखती मीच घेतल्यात आणि ती गरीब दावणीतून आहेत. आणि सर्वात महत्त्वाची मुद्दा म्हणजे मुंबईला गरीब गाडा मालक कोणीच नाही. ज्याचा बैल टॉपमध्ये पलतोय तो श्रीमंतच आहे, कारण तिथं मैदानामध्ये फक्त गुलालासाठी गाड्या होत नाही, तिथं कितीक मोठमोठ्या पैशाच्या रक्कमेच्या गाड्या होतात. त्याच्यामुळं कोणी गरीब गाडा मालक नाही. गरीब कोण आहे आता सा उद्या बारा वाजता माझी मुलाखत येईल, त्या गरीब गाडा मालकाची मुलाखत मी घेतली आहे, ती उद्या येईल बारा वाजता. आता मगाशीच मी मुलाखत घेऊन आलेलो आहे. मागच्या सीझनला टॉपला राहिला तो बैल, पण आता कुठेतरी त्याचा करार संपला आहे, तर पुन्हा आता तो बैल चर्चेत येईल का नाही येईल त्याच्यासाठी मी त्याची मुलाखत घेतली आहे. ती उद्या बारा वाजता येईल. आणि उद्या सकाळी सोन्या पन्नास पन्नास मोठा सोन्या, चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या याचा फेरा कुठं पडणार आहे, उद्या सकाळी आठ वाजता मुलाखत येणार आहे, हे नक्की बघायला विसरू नका. आणि मथुरची पण दोन तारखेला शर्यत जमलेली आहे उसडण्याला, पण पाऊस झाला तर त्याच्यामुळं कधी शर्यत कॅन्सल पण होऊ शकते. पण आता मुंबईला पाऊस चालू आहे, शेतकऱ्यांची खूप अवस्था बेकार चाललेली आहे, खूप वाईट वाटतंय. आज मी फिरतोय ना या मुलाखती घेण्यासाठी, आजूबाजूच्या रस्त्यावरून जाताना शेतं दिसतात मला, शेतं बघून शक खूप मला वाईट वाटतं, मला पण रडायला येतं. त्याच्यामुळं आता मी एखाद्या शेतकऱ्याची पण मुलाखत घेणार आहे, तिला सुद्धा प्रतिसाद दाखवा तुम्ही. आणि शेतकऱ्यांनी काय करावं आता या पावसाला काय करावं आपण, त्याच्यासाठी पण एक चांगला सल्ला द्या. आणि ज्यांना चुकीच्या कमेंट करायच्या आहेत ना माझ्या व्हिडिओमध्ये बिंदास करा, काही फरक नाही पडत मला, कारण मी माझ्या चॅनलसाठी मी आणि मुंबईच्या गाडा मालकासाठी मी प्रामाणिक काम करतोय आणि मी याच्या पुढं पण असंच काम करेन. मागं एक मुलाखत पडली होती सन्नी कासरेवाल्याची, त्याच्यामध्ये कोणी कमेंट केलं मला, हा एम एम वायले बोलतोय पैसे घेतो त्याला बंदी घाला. तसं काहीच नाही, तुम्ही सन्नी कासरेवाल्याला विचारा नाही तर कोणाला पण विचारा. आणि तुम्ही मला जो पण कोणी कमेंट करतो ना तो मैदानामध्ये लाईव्ह या, मी तुमच्या समोर सर्व गाडा मालकाच्या समोर फिरन आणि त्यांना विचारन की मी तुमच्याकडनं किती पैसे मागितले आहे किंवा कोणाकडनं किती पैसे मागितले आहेत. तर ते तुम्ही जर प्रूफ दाखवा मला, जर तसं काही कोणी बोलला ना मला की मी आमच्याकडनं मागून पैसे घेतले आहेत, तर त्या दिवशीच मी माझा चॅनल बंद करीन. ही मी आज तुम्हाला लाईव्हवर सांगतो मी. म्हणून त्याच्यामुळं भरपूर सारे यूट्यूबवाले आपले मुंबईचे आहेत ना, ते कंटाळून गेले त्या कमेंटवाल्यांना, चुकीच्या कमेंट करतात ना त्यांना, कारण सर्वांना बंदी घालण्याची. आज कमेंटवाल्यांमुळं तुम्ही बघत असाल अजून मिटिंग नाही झाली, वार्षिक मिटिंग, मिटिंग झाल्यानंतर ना तुम्हाला माहिती पडेल की कमेंट हा बॉक्स मला वाटतं बंद झालाच पाहिजे. एक माझी पण इच्छा होती की नाही व्हायला पाहिजे बंद, पण ज्या कमेंट करतात ना आज गाडा मालकांना शिव्या घालतात, बैलांना काही पण बोलतात. आता इतकंच नाही तर आता यूट्यूबवाल्यांना पण <laughs> परेशान करायला घेतलंय, काय बोलणार सांगा. बघा जे प्रामाणिक कमेंट करतात ना त्यांच्यासाठी नाही बोलत मी, जे चुकीचे कमेंट करतात ना त्यांच्यासाठीच बोलतो. आणि भरपूर साऱ्या गाडा मालकांच्या मुलाखती मी घेत असतो. आज माझा परिसर, मी माझे माझा परिसर असं म्हणतो की अंबरनाथ, बदलापूर, कल्याण, भिवंडी, इकडं मुरबाड साईड, त्याच्यानंतर कर्जत साईड, या भरपूर साऱ्या गाडा मालकाच्या पनवेल साईडच्या मुलाखती माझ्या चॅनलवर कमी होतात का, तर मी त्या साईडला नाही जात. माझी बाईक जुनी आहे तर त्याच्यामुळं माझ्या बाईकची व्हॅलिडिटी संपलेली आहे, तर मी जास्त करून नाही त्या साईडला जात. खाली मैदानं असली की मैदानालाच जातो त्या साईडला, बस इतकं मला कन्फर्म सांगतो तुम्हाला. आता पुन्हा एकदा ही बैला दाखवतो तुम्हाला. प्रत्येकाची दिशाभूल झाली होती की सोन्या सोन्या आहे, तर हा सोन्या नाही, हा शिरीषेठ पाटील अंबरनाथ ग्रुप यांचा टायगर आहे. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता हा त्यांचा संभा आहे. आता या संभाची मुलाखत पण मला घ्यायची आहे, कारण आता खूप जास्त चर्चेत आहे हा संभा, तर त्याच्यामुळे मी इथं आलेलो त्यांच्या दावणीला, पण ते शिरीष नाही आहे तिथं, त्याच्यामुळं मी थोडासा लाईव्ह करून आता बरं जातो. बरं ज्यांना कोणाला माझा मुद्दा आवडला असतील ना त्याने व्हिडिओला नक्की लाईक करा आणि भरपूर शेअर करा. आणि तुमचं काय मुद्दा आहेत ना की हे कमेंटवाल्यांना काय बोलायला पाहिजे हे तुम्ही आता हे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर ना त्यांना कमेंट करा. कारण आता मला मला पण वाईट वाटतंय की कोणी मला कमेंट करतो, भाऊ तू पैसे घेतो, या करतो त्या करतो. बघा आम्ही आमचं काम सोडून जातो. आज आमचे पण आम्ही पण गरीबच आहे, काही पैसेवाले नाही. आता तुम्हाला माझा चेहरा बघून वाटला असेल की मी किती पैसेवाला आहे तो, पण कसं आहे माहिती आहे का, आज मैदानामध्ये गेल्यानंतर आम्हाला पण आमचं तीनशे चारशे, आता माझी पल्सर बाईक आहे, मैदान आहेत पन्नास पन्नास किलोमीटर अंतरावर आणि माझी पंधरा वर्ष पुराणी बाईक आहे, तर तुम्ही समजू शकता माझ्या बाईकला पण चारशे ते पाचशे रुपयाचा पेट्रोल मैदानाला जाऊ येऊन लागतो. आणि तिथं जर एखाद्या गाडा मालकाने मला त्याचा गुलाल झाल्यानंतर पाचशे किंवा हजार रुपये काही दिले, ते पण मी मागत नाही कधी, ते माझ्या पा म्हणजे पाठीमागे येऊनशे देतात की घे भाऊ घे, पण मी कधीच मागले नाही कोणाकडनं, ना कधी मागणार पण नाही. ते दोन तीन कमेंट झाले ना तर मला वाईट वाटला, तर त्याच्यामुळं मी लाईव्ह आलो. बरं तुम्हाला मुद्दा सांगावा, भरपूर सारे प्रामाणिक लोक आहेत त्याच्यामध्ये, तर त्याच्यासाठी मी लाईव्ह आलो. बरं बघूया तुम्ही काय म्हणतात. आता हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर ना नक्की तुमचं मत मांडा की हे चुकीच्या कमेंट करतात यांना काय केलं पाहिजे. नाहीतर असं झाला तर आता बघा तुम्ही मुंबईची बैला काही बघतात, आता ही काही बैलं आहेत, आता ही झाला, सोन्या झाला, मथुर झाला, जर यूट्यूबवालेच नाही राहिले तर तुम्ही कोणाच्या मुलाखती ऐकाल? कारण यूट्यूबवाल्यांपर्यंत डायरेक्ट बंदी घातली संघटनेने की कमेंट बॉक्समध्ये आता काही पण होतंय, तर तुम्ही कोणाच्या मुलाखती बघाल, काय कराल? कारण नवीन यूट्यूबर आता या क्षेत्रामध्ये यायला मुश्किलच आहे, कारण किती किती मोठा संघर्ष करावा लागतो ना, तो आम्ही बघितलं या चार वर्षामध्ये. आता सूरज झाला, केतन झाला, आतिश झाला, दीपू झाला, एक कावी मधुराज झाला, भरपूर सारे यूट्यूबर आहेत, खूप मोठा संघर्ष केला आहे. आणि काही पण कमेंट करू ना सर्वांची बंदी येईल, त्याच्यामुळं आम्ही काय आहे ते थोडं थोडक्यामध्ये या करून जातो. म्हणून आम्हाला आता ज्या वेळेला वार्षिक मीटिंग होईल ना त्यावेळेला आम्ही सांगू नक्कीच आम संघटनेला की आम्ही कमेंट बॉक्स चालू ठेवू, पण ज्या कमेंट चुकीच्या असतात ना त्यांना कोणीच नाही रोखू शकत. त्या फेक अकाउंट बनवूनशा त्या चुकीचे कमेंट करणारे ते करतीलच, पण आम्ही प्रयत्न करू की ते कमेंट डिलीट करायचे, असं आम्ही संघटनेकडे मुद्दा मांडणार आहोत. पण बघूया काय तिकडनं रिप्लाय येईल. जर संघटनेने सांगितलं की बाबा कमेंट बंद आहे तर आम्ही संघटनेच्या पुढं कोणी जाऊ शकत नाही. कारण तुम्ही विचार करा आज इतका सारा, आता मी सकाळपासून कामावर नाही, सकाळपासून मला आता आता मैदानाची बाईट घ्यायला गेलो मी उंबडवेरला, खूप मोठा मैदान होतं, त्या मैदानाची बाईट घेऊन आलो मी. मी माझं काम सोडून तिकडे गेलो आहे. का गेलो आहे तर आता तिथं येणारे काही आता बक्षिसं खूप मोठी, आणि पहिल्यांदा मैदान मित्रांनो, पहिल्यांदा आपल्या मुंबईमध्ये मैदान असं होतंय. आता यो स्क्रीन रेकॉर्डिंग काढून ठेवा माझा, जो पण कोणी बघत असेल ना, पट्टीला रेषा असणार आहे, पट्टीची रेषा पहिल्यांदा मुंबईला. बघा भरपूर जणांच्या कमेंट यायच्या की दादा मुंबईला जी प खालती पट्टीला निकालाला ना गाड्या सुटतात तिथं रेषा असली पाहिजे.
आणि ते सर्व काही बघून आयोजकांनी निर्णय घेतला आहे, पट्टीला आता रेषा असणार आहे. तो मैदान होतं एकतीस तारखेला शुक्रवारी उंबडवेरीच्या मैदानाला आणि त्या मैदानाला सर्व काही आपले जे नियम आहेत ना ते नियम उद्या तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. शंभर टक्के एक हजार एक धावण असो, पन्नास पन्नास धावण असो, आम्ही कोणाबरोबर भेदभाव न करत आमचा सर्वांवर सेम सेम व्यवहार आहे, सर्वांसोबत प्रेम आहे, सर्वांसोबत बोलणं आहे. कारण आमचं काम आहे फक्त तुमच्या परत मुलाखती पोचवायच्या त्या गाडा मालकांच्या. तुम्ही विचार करा, मथुर हारल्यानंतर आम्ही समोरच्या गाडा मालकाची मुलाखत देतो. आज भरपूर साऱ्या मुलाखती, मथुर जिंकला तरी आम्ही मुलाखती घेतो. आता जसं हा टायगर आहे, हा संभा आहे, यांच्या पण गाड्या झाल्यानंतर आम्हाला मुलाखती घेण्याच आहेत. तर आम्ही विचार करा ना तुम्ही, आम्ही कशाला असं काय पण चुकीचं वागू. तर आता वाईट वाटायला लागले खूप, म्हणजे की असं चुकीच्या कमेंट करतात ना, तर कमेंट बॉक्स मला तर वाटतं बंद व्हायला पाहिजे. मागं मी मुद्दा घेतलेला, इकडं पाटगावचा मैदान झाला होता, त्या मैदानामध्ये मी डायरेक्ट मुलाखत टाकली होती की कमेंट बॉक्स हा बंद राहायला पाहिजे. त्याच्यानंतर चालू ठेवला आम्ही. पण बघूया आता जेव्हा वार्षिक मिटिंग होईल ना, तर त्याच्यामध्ये आपण जर झाला निर्णय तर नक्कीच कमेंट बॉक्स हा चालू ठेवण्याचा प्रयत्न करू किंवा बंद करायचा जर संघटनेने निर्णय घेतला तर बंद पण करू. बघा आता कोणतरी प्रत्येक बैलाचा बैलावर प्रेम असतो. आता म बैलावर प्रेम करणारे लोक आहेत. आता तुम्ही आहेत, आता कोणी G M G M Patil कोणी आहे तो एक हजार एक बोलतो. आता हा राज भोईर आहे, कोणी हा केला दाखवतो, तर तू केला का? या राज भोईरला कोणी केला ते आता खायला कोणी बघा. अशी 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 भडवी लोक आहेत, त्याच्यामुळं काही संघटनेने ना आता निर्णय घेतलाय. चला आता मी जातो live ला, जास्त काही नाही बोलत.